फक्त दोन महिन्यात आपल्या पेडने लाईव्ह डिजिटल चॅनलला ला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ आता अजून अपडेट्स बातम्या आणि धमाल व्हिडिओ साठी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा पेडने लाईव्ह तुमचा आवाज तुमचं व्यासपीठ पेडने लाईव्ह पॉलिटिकल पार्टी जो इंटरेस्ट कि सगले इलेक्शन कंटेस्ट करपा पर आमचो इंटरेस्ट कि जेडपी जेडपीन जर यश आए आय जर आम्ही दीपक कांवडा गेले किंवा काँग्रेसी बरोबर गेले आम आदमी बरोबर गेले आर पी बरोबर गेले आणि गोयसर जर आम्ही सीट शेअर केले आणि घेतलो आणि जर आमका यश भीतर प्राप्त झाले जर पण सध्या करून स्टार्ट तरी सो आम्ही जर आमचा उद्देश फक्त आयच्या डेटीत जिल्हा पंचायत निवडणूक पक्ष दोन आता झेडपी आहात पेडणे तालुक्यात एक असा बरं फ्रेंड तसं रंगनाथ बी आमचे बरे टर्म्स असतात त्याच्याकडे सो हंग काय आमचं हवे दावे मतभेद वगैरे ते तसले काही एक विषय ना तो जे कोण असतात शेवटी आमचेच लोक ते त्यांच्यानी बी आता पाच वर्ष जिल्हा पंचायत काम केलं पण ते जर म्हणतीत की आम्ही भाजपचे किंवा जे रुलींग पार्टी असा सत्ताधारी पक्ष असा किंवा सत्ताधारी सरकार जे पक्ष जे सरकार चलतं तेचे सबऑर्डिनेट जे कोण असा एमजीपी सपोर्टेड असतात थंय वचं जर करतले म्हणत जाल्यार सॉरी आता विषय कसं आता एक प्रश्न असा जर सांगपाचो तात्पर्य म्हणजे कसो जे आता एक्झिस्टिंग झेडपी उमेदवार असतात आणि किंवा आम्ही आता पुढे ह्याच्या फुडें घालतले आमकां असे उमेदवार जर जसे आता पोपर स्वतःहून म्हणतात की कसलोय विषय जो आतांच आताच हांवें पहिला आमच्या मित्र दीपक बाबान पारशे आणि पेडण्या रोडाचे थंयसर झाडा लावून तरव लावून म्हणतात तसे थं एक निषेध कर करा सरकारचा म्हणजे हे गोष्टी जे असतात पण जे अन्यायाविरुद्ध म्हणतात तसे आता अमित बाबांनी सांगला तसे जी त्यांची एक हुकूमशाही आय हस्ते आमचे हिंदू धर्मात एक सण मोठं सण हे चार दिसांनी गणेश चतुर्थी येतात आणि चतुर्थीची तोंडार आयल्यावर हांगासर ते रस्त्याची अशी परिस्थिती झालेली असा आज रस्त्यार तरव लावचो पडटा सो हे गोष्टी जेन्ना आमच्या पेडणेकर किंवा जे आमच्या स्थानिकांचे जेव्हा अत्याचार जातात असे जे व्हाट प्रसंग येतात सो त्या प्रसंगाचे म्हाका दिसता सडे तोडपणे उलोवपाक न भिता म्हणटा तसे सडे तोड उलोवपाक असे उमेदवार जाय की फाल्यां सकाळी कोणाच्या एक दबावा पोटी म्हणतात तसे फाटी सोडव असे असूक सर, जे की खक्षात वेदर तो खच्या सरकार म्हणजे सरकार जर पक्षानं जर स्थापित केला असा आणि त्या सरकाराकडल्या जर कोणाकडे फोन घरा बस तू येऊ नका असले आमका उमेदवार नका आमका उमेदवार जाय की जे लोकांबरोबर राहतले आणि सडे तोडपणे लोकांचा जो न्याय लोकांचा हक्क मागतले आमका त्या पद्धतीचे लोक जाय असले भाजपचे ह्या फुडं एक इच्छुक उरतो आणि त्या भाजपचा इच्छुक आहात त्या उमेदवारी दिली ना आणि तो तुमच्याकडे आयो जर तुमची काय भूमिका विषय कसो आमचे जे आम्ही जे आमच्याकडे जे पॉलिटिकल पार्टीज आज कसो दीपक बाबाजी गोवा फॉरवर्ड आमचे जे विषय असतात आणि जे मत एकूच असा की आमका जे विषय आहेत आमचे बसून उवत जे असा आमच्याकडे जायते पॉलिटिकल जे लिडर असतात जे माजी सरपंच झाले पॉलिटिक्स दहा दादा पंधरा वर्षा मोर दॅन का एक्सपिरियन्स होल्डर सुद्धा एप्रोच झाले असा पण त्याच्या ह्या स्टेजीचे डिसाड करू शकना आमक कॅन्डिडेट असं जाय की लोकमत असू तेका प्रिफर करतात आणि आम्ही स्वतःहून लोकांकडे विचारपूस करतले सो त्या पद्धतीने हाडलो येलो आणि घातलो तसे ना आम्ही त्याचे समके स्टडी करूनच कॅन्डिडेट घालतले क्रायटेरिया असे हा तुम्हाला सुरुवातीकुच सांगला जो कॅन्डिडेट असतो पहिलं प्रामुख्यान म्हणतात लोकांचे तळागळा वचून लोकांचे विषय हा पण ते जाणून घेतलो आणि त्याचे जे समस्या आहात लोकांचे प्रश्न किंवा सरकार जर अत्याचार करता त्या सरकाराच्या विरोधात उभं राहतो आणि ते काम कसे खेचून त्याच्याकडे धमक सिलेक्शन yes, okay. म्हणजे एकच विषय सांगता अप करतना सिलेक्शन बी जे पीच्या सत्तेतल्या जो कोण उमेदवार असतो किंवा बी जे पीक सपोर्ट करणाऱ्या पक्षातला जो कोण उमेदवार असतो त्याला आमचा विरोध असतो आणि त्या कॅन्डिडेटा जो हरवपी आमक दिसले की बाबा एका लोकांचे फाटबळ म्हणजे भ्रमण केल्या उपरणात कळटा गाव चार चार पंचायतींनी की कोणाक कितलो सपोर्ट असा त्यानुसार त्याची हेरणी म्हणजे करून आम्ही तो कॅन्डिडेट उभो करतले तो मागी पण आता दिपक जो पक्ष आसा आमचे आसा इवन काँग्रेस हे फुले जातले सो हातून कसे असा की सगळे जर करता करतात आमचं एम किती असा की ही हुकुमशाही बंद करा आणि कसल्याय गोष्टी सेक्रिफायस करण्याची आमची तयारी असा सो तशीच जो उमेदवार येतो आम्ही सांगितले पण तुझी विनेबिलिटी असा आणि मुखार वता आमची अशी क्रायटेरिया असतो देतो मंच देतल पक्ष देतो आता पण मंच आता मंच आता दिपक आयला सो गोवा फॉरवर्ड पार्टी फाल्या काँग्रेसचे नेते आसात हर देंद्र प्रभू देसाई सर असा बाबी बाक्कर असा सो ह्या नेत्यांक जर दिसले कलेक्टिव्ह एकूण म्हणून पण हांगा मंच आणि असं विषय ना आम्ही फक्त हो मूवमेंट स्टार्ट केला ही चळवळ असा जो मुवमेंट असा इट इज नॉट अ पॉलिटिकल पार्टी पेडणे लोकशाही चळवळ ही आमची आमचो एम आसा जे इक्वल फोर्सीस आसात जे सरकार विरोधी फोर्सीस आसात हाडप आणि ह्या हुकुमशाही सरकारात धडो शिकवा आणि याचा प्रारंभ जिल्हा पंचायत निवडणुकीतल्या करा <coughs> तुम्ही जो म्हाका प्रश्न केला कितलो मतदान असा पण मतदान कोणाकडे असा मतदान जनता करतली संपूर्ण पेडणे तालुक्यातले मतदार मतदारसंघातले जे मतदार असतात ते आम्हाला सपोर्ट करतले सो त्या मतदारही आमका बरे वर्षात आमच्या बरोबर ते जे लोक येतले ते वळखतले त्या बी क्लियर कटले की आम्ही जे वता घेऊन योग्य असा की योग्य ना आमचे तुमी तुम्ही पयतात पेडण्या सध्या चालू अपेक्षाय ते आम्ही अपेक्षा करता की तुम्ही बी आमकां आमच्या ह्या चळवळीक आम्ही पत्रकार म्हणून एक मनीस म्हणून पेडण्याचा नागरिक म्हणून सहकार्य करीत म्हटले की आमचे मित्र आणि गोवा फॉरवर्डचे म्हणजे नॉर्थ गोवा प्रेसिडेंट दीपक कळंगूटकर तसेच पेडणे डेमोक्रेटिक मूवमेंट हेचे म्हणजे सहकारी एडवोकेट अमित सावंत आजच्या ह्या प्रेस कॉन्फरन्स तुम्हाला जी जे मुख्य जे, जे विषय असा तो आमच्या दीपक बाबान सांगलेले असा सो हा एक प्रामुख्यान एक सांगू सोदता की जेव्हा पेडणे डेमोक्रेटिक मूवमेंट जो आम्ही ही चळवळ राबवली त्याच्या फाटल्यानं उद्देश जो आम्ही तुम्हाला आमची आमच्या सुरवातीक आम्ही प्रेस तुमका सगळे सांगलेले की कियाक लागून आम्ही करता पण सो so, एक तो एक परतून एकदा एक रिपीटेशन पेडणे डेमोक्रेटिक मुवमेंट जे आम्ही एक अनाऊन्समेंट केली त्यांना ह्याच्या फाटल्यान जायते सपोर्टर्स सा असतात आणि खूप एक बरे पेडणे तालुक्यातले एक जे सोशल वर्कर आणि एक्स म्हणतात तसे पंच असा सरपंच असा आणि जायते पॉलिटिशन्स असा सो हेंची सुद्धा एक रिक्वेस्ट आसली की कोणीतरी पुढाकार घेवन एक पेडणे तालुकाक लागून तरी करचें एक पेडणे तालुक्यांतलो एक तरी एक पुढाकार घेवन एक आयज जे, एक झेडपी इलेक्शन असा आणि ह्या झेडपी इलेक्शनात म्हाका दिसता पेडणे तालुक्यात चार हे कॅन्डिडेट उमेदवार असतले आणि एक आम्ही त्या त्या प्रेस माध्यमांसूननांसू केले की आम्ही चार हे कॅन्डिडेट घालतले म्हणून आणि त्याच्याबरोबर आम्ही असे अनाऊन्स केले की जर राजकीय पक्ष असा जो रिजनल पार्टी असो किंवा जो नॅशनल त्यांच्यानी जा सपोर्ट जाय जर त्यांच्यानी अवश्य आमच्यापर्यंत कॉन्टेक्ट करचं आणि बसून किती हा ते विषय जातले सो आज प्रामुख्यान आणि पहिला जो म्हणतात पण तसं जे आमची एक बैठक झाली जी गोवा फॉरवर्डीचे जे नॉर्थ गोवा प्रेसिडेंट आमचे दीपक कलंगूटकर यांच्याकडे त्यांचे जे विचार असतात जे गोवा फॉरवर्ड पार्टीचे त्यांचे विचार असतात ते आमचे खरी पेडणे डेमोक्रेटीक मुवमेंट जे आम्ही दोघे असा हा फाटल्या आणखी असा एक विचार आमचे मेळटात की आमचे जे मेन उद्देश किंवा असा की कि एक, एक पी मेंबर एक निवडून येतात त्याचे कार्य किती असतं सो आम्ही कोणातरी टिका करिना पेडणे तालुक्यात असे आमचे पी मेंबर्स आसात जेव्हा मांद्रे पंचायतीन आम्ही एक पंचायत लेवलीचे पंच म्हणून निवडून येले त्यांना आमचे अमित बापूय सरपंच असले हांवूय सरपंच झालो सो त्या टायमार एज अ सरपंच म्हणून किती जाय हे गावां आम्ही प्रत्यक्षात जी लोकांची ग्रास रूट वचून कामं करून मला दिसता एक मोठ्या संख्येन एक दाखवून दिले की एक सरपंच म्हणून कसं आणि किती कामं करता एक ज्वलांत एक उदाहरण एक आमच्या मांद्रे विलेजीत मांद्रे विलेजी, विलेजी पलीकडे सुद्धा वचपास सराउंडिंग जे गाव त्या गावांनी सुद्धा आमचे कार्य केले असं सो आयज आमकां जो दुसरो जे पंचायत झाल्याबरोबर एक झेडपी असता सो पी एक मेंबर कितें करू शकता त्याच्याकडे कितें पावर्स आसता पेडणेकरांक लागून लोकलांक लागून तो कसो फुडें सरूं शकता सो आमकां जेन्ना आम्ही हे गोश्टी गोष्टी पाहणी केली जे आमचे चार पंच आता चारवी जे झेडपी कॅन्डिडेट असतात ते मे बी आपल्यापर्यंत ते आपल्या पुरती जेन्ना काम बरे करतात पण आमकां एक्सपेक्टेशन चड आसता सो ते एक्सपेक्टेशन जर चड करतले जाल्यार एक आमका एक स्वतःहून पुढाकार घेवचे पडतले आणि आमका एक झेडपी जो असो उमेदवार असतो जो निवडून बरोबर लोकांची जी कामं असा जो झेडपी जो फंड येतात जे पीच्या मार्फत किती कामं करू शकता ते एक आमका एक जाय असले आमच्या पेड्याच्या जनतेक सो त्या दृष्टीकोनं आम्ही एक पुढाकार घेतला पहिले जे इलेक्शन जे असा आम्ही विधानसभेचे खसरत त्याचे अजून भाष्य करूक ना आमचे मेन आणि टार्गेट जो असा तो एक झेडपी इलेक्शन सो so, आयज uh, जे दिपक बाबान सांगला ते पद्दतीन गोवा फॉरवर्ड इज रेडी टू आणि त्यांच्यानी एक सपोर्ट करता आम्ही दोनी म्हणून दोनी आमचं पेडणे डेमोक्रेटीक मुवमेंट तसेच गोवा uh, फॉरवर्ड यांच्या दोघांनी एकीकडे राहून आम्ही हे ही जी वेचणूक असा झेडपी इलेक्शन ही लढोवची सो so, आम्ही ह्या वेलकम करता तशेंच आमकां आणि जायते पॉलिटिकल पार्टी ही विशेष पत्रकार परिषद घेऊन कारण म्हटल्यार चतुर्थीनंतर येणाऱ्या जिल्हा पंचायत निवडणुकी जिल्हा पंचायत निवडणुकी जरी हो। साधारण डिसेंबरपर्यंत जरी जोपास झाल्य त्याची साधारण तयारी ही चौथीच्या पहिल्या आठवड्यापासून आम्ही सुरवात करतो त्या कर। दिस उलय उलयता प्रेसाक ब्रीफ करताना हांवें म्हटलेले की पेडणे डेमोक्रेटीक फ्रंट जो जेचे कन्व्हिनर म्हणजे ॲडव्होकेट अमित सावंत आणि दुसरं कन्व्हेनर आमचं प्रशांत नाईक दोघं मांद्र्याचे फाटले सरपंच आणि विद्यमान पंचायत सदस्य यांच्या संकल्पनेसून तयार झालं आणि हा असे म्हटले की त्यांच्यानी डिक्लेअर केले की ते येणारे जिल्हा पंचायत निवडणूक ही या फ्रंटाचे निवडणूक लढवतले म्हणून सो माझे मत असले की आम्ही गोवा फॉरवर्ड पार्टी म्हणून आम्ही साधारण गोयभर सगळे मतदारसंघ एक साधारण ह्या वेळात आम्ही प्रयत्न केला याच्या पहिली जिल्हा पंचायत निवडणूक ही गोवा फॉर्वड पक्षात केडव नसली आणि ह्या तो करत असताना माझेर जबाबदारी असा ही उत्तर गोवा गोवा फॉर्वडचा अध्यक्ष म्हणून आणि ताका लागून उत्तर गोवा म्हणताना ज्या भागांसून येता पेडणे तालुक्यातसून येता त्या पेडणे तालुक्यात जिल्हा पंचायत कॉन्स्टिट्युएन्सीज ह्यो चार आ दोन साधारण ते आपल्या मांद्रे मतदारसंघात पडतात आणि दोन ही पेडणे मतदारसंघात पडतात आणि अशा वेळाचेर जे पेडणे डेमोक्रेटीक फ्रंटान त्यांना डिक्लेअर केले की आम्ही लढताले निवडणूक जिल्हा पंचायत म्हणून सो हाय त्यांचे दोघे जे कन्व्हिनर हा त्यांचेकडे त्यांची गाठ घेऊन त्यांची भेट घेऊन यांच्याकडे विषय केला की आम्ही एकत्र जर येले आणि जसं आम्ही एक रिजनल पार्टी एक रिजनलिस्टिक सगळे आमचे जे इश्यूज असतात हे घेऊन आम्ही येतात त्यांना त्यांच्याकडे एक विनंती केली की त्यांच्यानी एक आमच्या बरोबर समेट करून हे निवडणुकीत सामोरे वेचे so, म्हणून सो हाय प्रस्ताव त्यांच्याकडे दिला हो प्रस्ताव पुढे वचू शकता कारण जरी आज जरी वातावरण दिसले ना जिल्हा पंचायत निवडणुकीचे जे कसे असतं की एखादं प्रीत त्याची तयारी करा हे सदीत बरं असतात आणि आम्ही खुपशे निवडणुकीचे अनुभव घेतला की शेवटच्या टप्प्यात येल्यानंतर जर केल्याप्रमाणे सगळे मेस जाता किओस जातात इच्छुक उमेदवारी वाढलेले असतात आणि त्याच्यामुळे प्रत्येकाचे मन धरणी करप हे कठीण जातं आणि त्यानंतर आज आम्ही असे ठरवलं की आम्ही एकत्र येऊन आमचे विचार प्रसार आमचे मांडचे म्हणून आणि त्या लागून आज हा दोघांगले जे पेडणे डेमोक्रेटिक फ्रंटचे कन्व्हिनर असतात त्यांना बसला तेही आपले विषय मांडले त्यांच्या मनात किंवा पण ते पण शक्यता आम्ही एकत्र वाचून ही निवडणूक लढवतले आणि काळांतरात कसे कोण कॅन्डिडेटी चाचणी वगैरे करून जो विनिंग केलेबर असलेला उमेदवार हो आम्ही चार मतदारसंघात देतले हे पेडण्या तालुक्यापुरते असते मिळून जीज़। जे पदाधिकारी मिळून आम्ही थोड्याच वेळानं म्हणजे चौथी पहिली म्हणून येतात और चौथीच्या दिसांनी सुद्धा आम्ही एक अनाऊन्सू करतले की आमचा जो कॅन्डिडेट जो कोण असे पेडणे तालुक्यात जे चार उमेदवार असतात सो सांगपाचा उद्देश म्हणजे इतकंच की आमका ही झेडपी इलेक्शन लढोव इतकंच जाय की तो झेडपी कॅन्डिडेट बरोबर असतो आणि ज्या ज्या मतदारसंघात जो निवडणूक निवडून येतो सो तो, तो पुरेपूर आपले जे पद सारखं ठामपणे लोकांबरोबर राहून जे कार्य झेड झेडपी मेंबरचे ते कार्य करतो आणि आम्ही सदोदित त्या झेडपी मेंबरा बरोबर आसतले इतलेच आणि हे जे, जे आयचे या प्रेस कॉन्फरन्सात जे आम्ही दीपक बाबान सांगले त्या पद्धतीन की उमेदवार घालपाचे सो so, हेच एक आमची एक मिटींग जातली त्याच्यानंतर आम्ही जे तुमका प्रेस आम्ही सांगतले की आमचा कोण कॅन्डिडेट खू अस आणि किती त्यांची तयारी असा पहिला प्रश्न की ते येले जर तो विषय ना हाच पहिलं विचारता तुमच्या माध्यमातल्या ते दोघं पण बरे मनीस आमचे बरे मागचे आणि भीतर जे भाजपचे जिंकले ते बी पण कशा असा त्यांची जर दोन अपक्षांची जर तयारी असा की ह्यांना आंगार घेऊ आय कसे झाले सगळीकडे अन्याय हे करता सरकार करता पण कर ते खंच म्हणतात तसे मुवमेंटान लोक बरोबर उतारू अजूनपर्यंत ना पण सतीशाच्यान ते धाडस असा बरोबर रावचे इवन रंगनाथ कसे किंवा ते कापासतीचे जिंकल्यात त्यांच्या आणि विचार करतो अजून वेळ गेलेलो ना चतुर्थीच्या टायमार भरपूर घडामोडी घडतले हे तुमका तुम्हाला एकच मेट की जे उमेदवार आमचे चारू ते अलयन्सन असू पण ते लोकांबरोबर आणि निश्चितच एक झेडपी उमेदवार आणि झेडपी जे, कॅन्डिडेट कसो असतं पळय तो दाखवून देतो चतुर्थीच्या जर सुरू झाला अमितान म्हटलं चतुर्थी मेळटले खूप पॉलिटिकल विषय आणि येणाऱ्या दहा पंधरा भीतर हे मुवमेंट आउटपुट कटल गोवा फॉरवर्ड आणि डेमोक्रेटीक मुवमेंट जे अस त्याच्या माध्यमातल्या ही प्रेस ॲड्रेस करताना जसे गोवा फॉरवर्डचे उत्तर गो अध्यक्ष दीपक कलंगूटकर आमचं आदलो सरपंच आणि विद्यमान पंच आमच्या ह्या डेमोक्रेटीक पेडणे डेमोक्रेटीक मुवमेंटचं कन्वेनर माझा सहकारी प्रशांत नाईक आणि आता तुमकां व्हाड अलोब्रेशन करून सांगले सो म्हाकाय फक्त इतलेच नमूद करपाचे आसा की आयज ही पत्रकार परिषद हांगा जी जाता ते पत्रकार परिषद ही स्वतः हांच्यानी फुडाकार घेतलेलो असा दीपक कलंगुटकर हांच्यानी कित्याक जशा तेंच्यानी जस्ट एक आठ दीस पयली त्यांचा एक स्टेटमेंट आयिल्लो की ते आमच्याकडे संपर्क करतले आणि त्याच्यानंतर किती असं ते पेडणेवासियांना कळयतले म्हणून आम्ही मुवमेंट स्थापन करतो आमचो उद्देश असलेला की पेडणे तालुक्यांतल्यान आमच्या मूवमेंटच्या माध्यमांतल्यान चारही जिल्हा पंचायत नि जे उमेदवार जे रिंगणार उतर उतरपूर ते आम्ही उतरतले म्हणून आणि त्याच्या खातीर असे आमचे की आम्ही चारही घालतले आमचा संकल्प नसलेला आम्ही अपील केलेले ऑल पार्टीज एक्सेप्ट म्हणतात तशी जी रुलींग पार्टी असा आणि त्याचे सबऑर्डिनेट कलिग्स असा ते सोडून जे पार्टींना ज्यांना दिसता की त्यांच्यानी आमच्या बरोबर येऊन आम्ही जॉईंटली काम करत आणि चारही उद्देश इतोच असा की विद्यमान सरकाराची जी अरेरावी जे एकेकोरपणा जी हुकूमशाही सध्या जी गोय राज्यात चालू असा कोणाकच विश्वासान घेवप ना प्रकल्प हाडून लादा लोक मागा नसताना प्रकल्प दिवस त्याच्या पलीकडे वचून लोकांचे प्रकल्प करता असताना अन्याय रोजगाराच्या निर्मिती म्हणून इवन तुझ्या बिझनेस रिलेटेड म्हण म्हणजे कसल्याच प्रकारचे म्हणजे सगळे अंदाधुंदी कारभार चलिल्ला असा आणि टोटली जे पॉलिटिकल सध्या जो सीन जो क्रिएट आसा असा तमाम गोयभरच्या एक म्हणतात तशी विरोधी लाट ही निर्माण जाता आणि बी तातूतल्या आमचे एक स्वतःचे म्हणतात तसे या चळवळीतल्यानं जर आणि तातूंतल्यान खाय पॉलिटिकल पार्टीचो जर आमकां जर बॅकअप मेळटा जाल्यार आम्ही तेजेर थिंक ओवर आनी आणि कसे कॅन्डिडेट दिवप कोण कॅन्डिडेट पार्टीचेर रावतलो कोण कॅन्डिडेट आमच्या मुवमेंटाचे रावतलो सो हे आम्ही बसून आम्ही थारायतले एकॉर्डिंगली म्हणजे कशें कसे तशें आतां आता मतदार मतदारसंघा हरमल असा इवन धारगळ असा तोरशे असा सो आम्ही ते डिसिजन घेतली सो आयचे हे ब्रीफ ऍड्रेस व खातीर तर जसे दीपकान म्हटले की आपण प्रेसाक म्हटलेले की आपण तुमच्या बरोबर असा या मुमेंटात आणि आम्ही एकटाय राहून काम करूया कोणी ते त्याचे बी वरिष्ठ नेते असतात त्याच्याकडे बी संपर्क करून इवन आता जे पार्टी जे अस्तित्वात विरोधी पक्ष मागीर तो काँग्रेस पक्ष जाऊ आर जी पी जाऊ आम आदमी पार्टी जाऊ ह्या पक्षान म्हणजे आम्ही म्हटले की दॅट यू आर ओल्सो मोस्ट वेलकम बसून उप मुख्य उद्देश किती हा की सत्तेत सध्या सत्ते जी रावी जी चाललेली असा ती रावी खरी स्टॉप जाय सुरुवात ही जिल्हा पंचायत निवडणुकीतल्या जाऊची आणि हाका लागून म्हणजे सांगायचे म्हटल्या आय एम रेडी टू कीप माय ऑल म्हणतात तसे पर्सनल थिंग्स असाय म्हणजे प्रत्येकान आपलो कोणायचो जर खाबतीत इगो वगैरे असा तो सायडीन दवरपाचो आम्ही आणि आम्ही एक उद्देश घेऊन म्हणजे सगळ्या तरेचे कॉम्प्रोमायज स्वीकारून आम्ही एका आमी मुखार जाय अशें म्हाका दिसता आणि ही एक सुरवात असा आणि जसे प्रशांताने सांगला की आम्ही इलेक्शनाचेर इलेक्शन कांयच उलयना आणि एसली इलेक्शन आयच्या आईच्या आमचो टार्गेट ना आमचो टार्गेट असा ती येणारी जिल्हा पंचायत निवडणूक आणि जशें प्रशांत सांगले की जे कितें घडामोडी पळय प्रसार माध्यमांतल्यानूच आम्ही तमाम पेडणे आमी कळीत करू शकता आमचो कितें फुडलो हेतू आसतलो उद्देश आसतलो पण असे ना की आम्हीच चारेकडे घालतले आमचे विचार चालू असतात सपोज ते सपोज बाकी जे इतर पार्टी त्यांच्या सांगले की आमचा हा स्ट्रोंग बेज असा या लडयता आमी कलेक्टिवली काम कलेक्टिवली काम फक्त आणि फक्त हे हुकूमशाही सरकाराक म्हणजे धडो कोणी तरी सुरवात करप गरजेची असा आणि पेडण्याचे तर म्हणटा तसो सरासरी अन्याय जाता हे आम्ही तुमच्या पत्रकार भावांच्या माध्यमांतल्यान आम्ही हे आनी असा आणि हे उचललेले पाऊल आसा गणपती गणेश चतुर्थी लागी पवल्यात गणपतीचा आशीर्वाद हे आमच्या शुभ कार्याक अशी हांव आशा वाळगता ह्याच्या शुभीन आणि क्लियरली सांगता तुमकां की आमकां जे उमेदवार जाय जे बरोबर रावतले आणि लोकांचेर जे कसो असो प्रसंग येतो खो विषय जातो आता विविध प्रसंग असा आमच्या पेडणे तालुक्याचे असा प्रत्येक विलेजींनी आसात लोकांचे समस्या हे आम्ही जाणून घेतलेले असतात आणि ह्या प्रसंगा जर जा। मात करतले जे आमक पुढाकार घेऊच पडतो आज पळयात तुम्ही कालच्या बायट बाईट तुम्ही आसतले की रुलींग एमएलए जो एक्स एमएल एद्रे मतदारसंघात आरोप थेटपणे रुलींग एचेर करता रुलींग एम एल ए खंय असा महाराष्ट्रवादी भोमता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष अलायन्स असा आज तो थेटपणे म्हणतात आरोप करता अजित आंबोलकरांचे म्हणजे हे आरोप कोणी गोवा फॉरवर्ड आम आदमी पक्ष बाकीचे पक्ष हेच आरोप करता म्हणल्यार आयज म्हणजे आज खरी पेडणे हो अन्याय जाता आणि सरकार हो बरोबर चलना आयज जे प्रामुख्यान सांगता तुमकां हे जे खाते जे असं पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट हे आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद कडेन आसा आणि ते मला खरी कमी पडत आज त्यांच्याच पक्षातले जो एक्स लिडर जो तीन फावटी निवडून येणं झेडपी इलेक्शन जिंकून येलो ते स्वतःहून म्हणतात की रस्त्याची समकी बिकट परिस्थिती आणि हे मंत्रीपद जी आरोलकरांकडे मंत्री ना आता मेबी तो खरी कमी पडला असतो फॉलोअप अप न मुख्यमंत्री कमी पडला असतो लक्ष घालतो कालच से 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 सेक्रेटरी आता काल ते खेळ पहिला खरी न्यूजाचे की काल पालखी असली देवी भगवतीची पारसे दर्शन घेवपाक गेले म्हाका दिसता हे प्रत्येक वेळा ते आपापल्या देवीचे दर्शन घेवपाक येतात पण ज्या कितें परिस्थिती जाल्या त्या रस्त्याची आम्ही आगारवाड्या टू पारशे मदीं ती दोन तीन आसात असतात ल्हान भुरगीं बावडी वयता ते भुरगीं पडटा सुद्धा इस्कॉलासून आवय बापाय बरोबर गेल्या बरोबर सो हे तरी विचार करपाची गरज असा आज हका जर जाग हडले जर आम्हाला हे पुढाकार घेवंकूच जाय आणि आमका एक लोकांक न्याय देऊ जाय म्हणून लागून जे मेन टार्गेट असते ते झेपी इलेक्शन डेमोक्रेटीक फ्रंटा उल मारलो की समविचारी जे विरोधी पक्ष जे असतात किंवा अन्य आणि एखादे खेळ ऑर्गनायझेशन असतात त्यांच्यानी एकत्र येऊन आमच्या बरोबर सहभाग घेतला जातात ते पहिले हाय ठरले की आय विल बी द फर्स्ट पर्सन टू मिड पेन डेमोक्रेटिक फ्रंट किया चळवळी शेवटी आणि जसे आता प्रश्न येलो की एखाद्या समजा थंसल्या सत्ताधाऱ्यातल्या समजा इच्छुक जर तिकीट ना मेळ आणि जर हंगालोर ॲक्च्युली आम्ही एक मुवमेंट कसं घेऊन गेला एक क्लीन आणि नीट एक हांगासरले प्रशासन म्हणून सगळ्यात गोष्टीत राजकारण कर जाय अशातली काय गोष्ट लागून असे अनेक हांगासर आमच्या पेडणे तालुक्यात व्यक्तिमत्व असतात ज्यांना जिल्हा पंचायतीच्या आम्ही प्लॅटफॉर्म देऊ शकतात आम्ही त्या येल्ले लोक आसात आणि जसे आमच्या नेत्याने उलय हांगासर जशें म्हटलां की सद्याचो जो, जो सरकारातला अन्याय आसात अत्याचार असा हांगासरले जे दुर्लक्षित जाल्ले भाग आसात हेका लागून जर फुडे सरोवन जर एखाद्या क्लीन चारित्र्याचे लोक बरे म्हणजे धडाडी असलेले लोक जर एकत्र येले आणि जर असं फ्रंट आणि आज असं हा पॉलिटिकल पार्टीसून जे नाव त्यांचे हरला एक गोयची रिजनल पार्टी ज्याचे नेतृत्व विजय सरदेसाई करता जेणे कालची विधानसभा सुद्धा तशी एक हाती गाजल्या विरोधी पक्षांनी ना सुद्धा आणि तीच संधी साधून आम्ही सुद्धा म्हटलेले की आम्ही संपूर्ण आता दुसरा जो हे असतो कार्यक्रम असतो आम्ही लोकपर्यंत येतले आणि लोकांपर्यंत नाक्या नाक्यांचे येतले मेळले आणि अशा वेळाचेर समजा एक तर संधी म्हणून जेव्हा आमच्या एका फ्रेश पॉलिटिकल पार्टी जर लोक जुळले गेले ह्या सगळ्या मुवमेंटांसून सुद्धा त्याचे स्वागत असतं आणि हीच अपेक्षा घेऊन आम्ही ही चतुर्थीच्या पूर्वसंध्ये म्हणून ही सुरुवात करून तशाच चतुर्थीचे वातावरण असतं जसे निवडणुकी पहिली निवडणुकीचे वातावरण असतं चतुर्थी नागपंचम झाले की आम्ही एका चतुर्थीच्या ॲटमॉस्फिअरात येतात तसं हे असतात लोक डिस्कस करतात एक कन्स्ट्रक्टिव्ह करता। निष्पन्न आता एक प्रश्न असा पळे आता इलेक्शन म्हणत वेगवेगळे पक्ष येतले तुमच्याकडे काँग्रेस असतो आम आदमी म्हणतो आरजी म्हटली आणि ते म्हणतात तुमचे पळतले तुमच्याकडे सध्या वोट बँक आहात नेत्यांकडे ते म्हणतात आमच्या पक्षा थ्रू आम्ही आरजी वाले म्हणतात आमचं तिकीट काँग्रेसवाले म्हणतले आमच्या पक्षाचे तुम्ही सपोर्ट करा म्हणजे काय असतं मी त्यांना आता म्हटलं ना की त्यांचे स्वागत असा जे पूर्ण विरोधी म्हणजे जे सरकारी पक्ष आहेत किंवा त्याचे घटक असलेल्यांकडे आम्ही खरेच तडजोड करू पाहिजे ना आणि परत म्हणता की ना थिरसरले समजा एखाद्या समजा कोणतरी जे का मेळणी ना आणि तो हांगासर येऊन मागतो जरा ते जाऊचे ना

अमित अन म्हटलं तसे आर जी येऊ शकता काँग्रेस येऊ शकता आप येऊ शकता आणि यांच्या पार्टी सुद्धा जर तसंच जर एक सायझेबल जर उमेदवार जो लोकांमध्ये पण ते हांगासर येऊन ह्या विषयावर लक्षात जाय की आम्ही विरोधी पक्षातल्या खंयच्याच उमेदवाराच्या विरोधात ना किया जिंकलो ना हा जिंकल्यात कोण दोन इंडपेंडंट जिंकल्या आणि दोन बीजेपी बीजे भाजपचे जिंकल्या बरोबर सो so, आमचो जो आता ही चळवळ असा ती खैसरच विपक्ष जो असा विरोधी पक्ष आसा त्यांच्या खंयच्याच विरोधान ना दिसता आमकां की बाबा काँग्रेस मोरजी मतदारसंघ इझिली जिको शकता वी आर रेडी टू सेक्रिफायस हांवें सांगला न्हू पण मुवमेंटाचेर आम्ही अपक्ष म्हणजे इंडपेंडंट सिम्बॉल मेळटले सो तेचेर जर डिफिकल्टीज जर दिसता जाल्यार आता गोवा फॉरवर्ड आर जी पी आम आदमीचे काम चालू असा सो चार मतदारसंघ आसा न्ही आमचो एम कितें असा आमचं एम असा फक्त जी पेडण्याचे विविध प्रकल्पाच्या माध्यमातल्या जी अरे रावी जी आसा पळय हाची खंय तरी स्टार्ट जावपाक जाय आणि हा मेसेज पर्यंत आणि मरगाव तू सत्तरी पर्यंत एक आमचो उद्देश घेऊन आम्ही मुखला